कर्नाटकमध्ये भयंकर अशी घटना घडली. जावयानं सासूची हत्या करून तिच्या शरीराचे 19 तुकडे करून ते वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले. कर्नाटकच्या तुमकूर जिल्ह्यात ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 7 ऑगस्ट रोजी बंगळुरूपासून 110 किलोमीटर अंतरावर असलेल्या कोराटगेरे येथील चिंपुगनहल्लीमध्ये तोंडात माणसाचा हात घेऊन एक कुत्रा फिरताना दिसला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि शोध सुरू केला. सुरुवातीला पोलिसांनी त्या परिसरात काहीच सापडलं नाही, पण बराच तपास केल्यानंतर 5 किलोमीटरच्या परिघात 19 वेगवेगळ्या ठिकाणी मानवी शरीराचे तुकडे पोलिसांना सापडले, पण डोकं सापडले नव्हते. पोलिसांनी शरीराचे तुकडे फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवले तेव्हा असं आढळून आलं की एका महिलेची हत्या करून शरीराचे तुकडे करण्यात आले होते. मृतदेह महिलेचा असल्याचं समजले, पण ती महिला कोण होती तिची ओळख पटवणं कठीण झालं होतं. तपासात पोलिसांना मृतदेहाच्या तुकड्यासोबत दागिने देखील सापडले होते. त्यावरून हत्या चोरीच्या उद्देशानं केली नसल्याचं उघड झाले. त्यानंतर पोलिसांनी आसपासच्या पोलीस ठाण्यात बेपत्ता महिलांची यादी शोधून काढली. तेव्हा पोलिसांना कळाले की बेलवेमध्ये राहणारी 42 वर्षीय बी लक्ष्मीदेवी उर्फ लक्ष्मी देवम्मा 3 ऑगस्टपासून बेपत्ता आहे. लक्ष्मीदेवीच्या नवऱ्यानं ती बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल केली होती. लक्ष्मी देवम्माच्या नवऱ्यानं पोलिसांना सांगितले होते की लक्ष्मी देवम्मा शेवटी मुलगी तेजस्विनीच्या घरी हनुमंतपुराला गेली होती. त्यानंतर ती बेपत्ता झाली. त्यानंतर पोलिसांनी तपासाला गती आणली तेव्हा कोराटा गेर इथं महिलेचं डोकं सापडलं. हे डोकं आपल्या बायकोचं असल्याचं लक्ष्मी देवम्माच्या नवऱ्यानं सांगितल्यावर पोलिसांनी क्राईम सीन क्रिएट करून अंदाज लावला की महिलेची हत्या प्लॅनिंग करून केली. तिची हत्या करणारा व्यक्ती ओळखीमधीलच असेल. त्यानंतर पोलिसांनी एक टीम तयार केली. पोलिसांना माहिती मिळाली की 3 ऑगस्टला एका पांढऱ्या रंगाची कार हनुमंतपुराला आली होती. ही कार कोराटा गेरच्या दिशेनं गेली होती. या कारच्या मागे आणि पुढच्या बाजूला वेगवेगळी नंबर प्लेट होती. याद्वारे आरोपीनं पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी या कारचा शोध घेतला असता ती एका शेतकऱ्याची निघाली. त्यानंतर पोलिसांनी या शेतकऱ्याला फोन लावला असता त्याचा फोन 3 ऑगस्टपासून बंद असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. तेव्हा पोलिसांनी त्याचा शोध घेत कसून चौकशी केली. त्यानं पोलिसांना सांगितले की ही कार 6 महिन्यापूर्वीच डॉक्टर रामचंद्रय्या याला विकली होती. हा डॉक्टर हत्या करण्यात आलेल्या लक्ष्मी देवम्माचा जावई असल्याचं पोलिसांना समजले. त्यानंतर पोलिसांनी डॉक्टराला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्यानं हत्येची कबुली दिली. सासूची हत्या करण्यासाठी त्यानं 4 लाखांची सुपारी दिली होती. सासू सतत आपल्या संसारात ढवळाढवळ करत असल्यामुळे त्यानं तिची हत्या केल्याचं तपासात उघड झाले. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.